रविवारी रात्री झालेल्या पावसाचा Raigad जिल्ह्याला मोठा तडाखा बसला आहे. अतिवृष्टीमुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या चोवीस तासात एकशे आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्हा प्रशासनाने सुरक्षिततेच्या कारणावरून काही ठिकाणी शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. तर Raigad किल्ल्यावरही वरुण राजा जोरदार बरसला असून ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने गडांच्या पायऱ्यावरून धबधब्यासारखे पाणी वाहू लागले आहे. त्यामुळे काही पर्यटक गडावरती अडकले आहेत. या दृश्यामध्ये पाहू शकता की रायगडावर काय परिस्थिती आहे. B P N ब्युरोसाठी विजय यशपुत्त.